खर्डीला पोचलो, खर्डी. आता अजून मला वाटतंय नजारा बघा आतमध्ये जाताना. जाऊन सर्व फिरणं आणि मग येणं हे खूप फरक आहे याच्यामध्ये. आणि निघालोय आपण आणि ट्राफिक बघा काय, फुल एकदम ट्राफिक जाम. बघा आता आपण आलोय, बारा वाजलेत, आत्तापर्यंत ठाण्याला आलोय. साडे दहाला निघालो होतो Dadar वरून. बघा आता आपण आलोय पेट्रोल पंपच्या इथे थांबलोय, येवाई नाका म्हणून आहे. इथून अजून दोन तास दाखवते आणि वाजले दीड. बघूया कधी पोहोचतोय आपण. चला फायनली साईबाबांच्या नगरीत तुमचं स्वागत आहे. आता बसने सोडलं आम्हाला, पावणे सात झालेत. बघा हालत अशी काहीशी. इथे बघूया काय काय सुविधा आहेत. थोडं फ्रेश होऊया, फ्रेश होणं गरजेचं आहे. फ्रेश कसं काय व्हायचं ते बघूया आधी. बाकी असं काहीसा नजारा. शिर्डी आपल्या साईबाबांची नगरी. ही दर्शनाची लाईन आहे वाटतं. मी आता खूप वर्षांनी इथं आलोय, दहा पंधरा वर्षांनी आलोय जवळजवळ. चला तर आता आपण निघतो इथून. हे बघा इथे हे होतं आपण हॉटेलमध्ये, आणि इकडे पूजेचं ताट वगैरे आणि लॉकर, बॅग्स वगैरे, लॅपटॉप वगैरे सर्व ठेवायला लागतं तुम्हाला, काहीच तुम्ही तुमच्यावर नेऊ शकत नाही. तर आता आधी साडेआठला गेलो होतो, आता बारा वाजले, पावणे बारा वाजले. बाहेर येईपर्यंत खूप गर्दी होती. आतमध्ये शूट करायला अलाव नाही आहे. आणि असा काहीसा नजारा.
हा गेट नंबर तीन. इथून कुठे जायचं आहे तुम्हाला लवकर कळेलच, व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. हे बघा, इथून आपण आतमध्ये गेलो होतो आणि इथे द्वारकामाई आणि इथून आपल्याला आता बाहेर जायचं आहे. चप्पल वगैरे बघा भारी दिसते एकदम. आता आपण मार्केट बघूया काय काय इथे. हे बघा, आता आपण आलो गेट नंबर चार. हा एंट्रन्स, इथून तुम्हाला आतमध्ये यावं लागतं मंदिराकडे. तर नमस्कार मंडळी, सुप्रभात, गुड मॉर्निंग आणि थेट शिर्डीमधून तुमचं स्वागत आहे आणि आपल्या चॅनलमध्ये पण तुमचं स्वागत आहे. आज आणि आज आपण आलेलो आहोत, तुम्ही बघत असाल की शिर्डीमध्ये आहोत आपण. सकाळी बरोबर साडेआठ वाजता आपण दर्शनाला गेलो होतो आणि एवढी लाईन होती की आपल्याला बाहेर यायला आता बारा साडेबारा वाजलेत. बघा, साई पालखी उद्यान ग्राउंड आहे, ग्राउंड सारखं आहे, गार्डन सारखंच आहे. इकडे फोटो काढतात लोक. आपण आलोय जेवायला, मंदिराच्या बरोबर समोरच आहे हरे कृष्णा हॉटेल. इकडून आल्यापासून काहीच खाल्लं नव्हतं. मिसळ पाव. हे बघा, आता आपण आलोय शिर्डी बस स्थानक. इकडून या सुटणाऱ्या गाड्या आणि येणाऱ्या गाड्या, एस टी बस स्थानक. इथे पण साईबाबांची एकदम मस्त मूर्ती. आता आपण निघालो एस टी मधून आणि कॅमेऱ्याच्या हल्ल्यावरून समजत असेल की आपण एस टी मध्ये आहे. चाललोय त्र्यंबकला. हे बघा, आता आपण पोहोचलोय फायनली Trimbakeshwar बसस्थानक. इथून जायचं मंदिरात. पोहोचते पोहोचेपर्यंत वाजलेत आपल्याला साडेपाच आणि दीडला बसलो होतो आपण शिर्डीमधून, शिर्डी बस स्थानकामधून. एवढा मोठा प्रवास झालेला आहे आणि फुल एस टी मध्ये मणक्याचा पोटाचा सर्व सर्व्हिसिंग झालेली आहे एकदम. <laughs> आणि खूप वर्षानंतर मी एस टीचा प्रवास केला.
आणि आपण आत्ता निघालो मंदिराकडे. बरोबर बस डेपोच्या मागेच आहे हा रोड. इथून आपण बस डेपोकडे येतो आणि सरळ इथे जातो. आणि हे सारा मार्केट असं काय Trimbakeshwarचं. हे बघा Trimbakeshwar मंदिर समोरच एकदम. नजारा बघा आतमध्ये जाताना. हे बघा आता इथून एंट्री आहे, असं वरती वरती जायचंय, मग आपण आतमध्ये जाणार. दहा वाजलेले आहेत आणि आपण आलेलो आहे दर्शन घेऊन बाहेर. आत्ता साडेसहाला लाईन लावली होती. हे बघा आता आपण इथून बाहेर यायलाच आपल्याला साडे दहा वाजले आणि लास्ट इथून एस टी नाशिकला जायची साडे अक साडे अकराची असल्यामुळे आपण आता इथून घाईघाईत निघालो, कारण आपल्याला बरोबर सकाळी Mumbai मध्ये यायचं होतं. हे बघा आता आपण आलोय रात्री साडे दहा आणि दहा वाजता डेपो बंद होतो. आता बघूया कसं काहीतरी ट्रान्सपोर्ट पकडून जावं लागेल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कारण आता मी खूप गडबडीत आहे. तो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन. चला बाय बाय.
तर नमस्कार मंडळी, तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल आपण कुठे कुठे गेलो होतो आणि कुठे फिरलो आणि एकदम budget trip होती. आणि स तुम्ही गेलात तर सोलो ट्रिप म्हणजे एकटे गेलात तर किती खर्च लागेल वगैरे सर्व मी या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये त्याचे डिटेल देणार आहे. पण एक हजार अकराशे रुपये फक्त मला वाटतं की एका माणसाला फक्त तिकीटचं सांगतो मी, खाणं पिणं राहणं हे वेगळं राहिलं, फक्त तिकीट म्हणजे ट्रान्सपोर्ट तुम्ही प पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज करता तर किती होईल तेवढं एक हजार अकराशे होईल आणि त्याच्यामध्ये तुमचे दोन लोकेशन आरामात होतात. सो आम्ही एकाच दिवसात शुक्रवार रात्री मी निघालेलो, जसं की तुम्ही ती व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. शुक्रवार रात्रीतून बसने ल प्रायव्हेट बसने लक्झरी बसने निघालो Dadarमधून, तिकडे पोचलो शिर्डीला. शिर्डीमधून दर्शन केलं, परत शिर्डीवरून आम्ही त्याच दिवशी दर्शन केल्यावर नाश्ता वगैरे करून लगेच आम्ही एक वाजता शिर्डी बस बस डेपोमधून त्र्यंबकेश्वरला जाणारी आम्हाला एस टी भेटली आणि एस टीचा एक्सपिरियन्स लय भारी होता. मी तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितला पण आहे. आणि आणि मी एकतर खूप वर्षांनी एस टीमध्ये बसलो, मला तर वाटतं पंधरा वीस वर्षांनी बसलो असेल मी, पंधरा वर्षांनी तरी. तर <laughs> तो एक एक्सपिरियन्स भारी होता. आणि बाकी बाकी सर्व एकदम भारी झालं ट्रिप एकदम एका दिवसामध्ये आणि दर्शन घेऊन पण भारी वाटलं दोन्ही ठिकाणी. सो हेच मला थोडं डिटेलमध्ये सांगायचं होतं, म्हणून मी लास्टला थोडीशी क्लिप ही बनवली घरी येऊन. सो बाकी पूर्ण माहिती दिलेली आहे याच्यामध्ये. आणि त्र्यंबकेश्वरहून परत मग साडे दहा वाजता दहा वाजता एस टी बंद होतात, पण सॅटर्डे संडे असल्यामुळे, शनिवार रविवार असल्यामुळे अकरा एकच बस त्या लोकांनी ठेवली साडे अकरा वाजता आणि ती तुम्हाला कल्याणला सोडणार. त्र्यंबकेश्वरवरून डायरेक्ट तुम्हाला कल्याणला जायला, त्र्यंबकेश्वरवरून डायरेक्ट Mumbai ला जायला बस नाही आहे तिथून, असेल आहे पण ती कधी दुपारी एक आणि संध्याकाळी आहे. शनिवार रविवार असल्यामुळे साडे अकरा वाजता एकच बस होती. आणि C B S C D S C B S म्हणून आहे स्टॉप आहे, C B S bus stop नाशिकचं, तिथे तुम्हाला नेऊन ते सोडणार त्र्यंबकेश्वरवरून. आणि तिथून मग तुम्ही Mumbai ला जाणारे काय असेल ट्रॅव्हल किंवा काय एस टी वगैरे असेल. आम्ही पोचलो एक वाजता <laughs> परत नाशिकमध्ये साडेबारा एक वाजता रात्री. आणि नंतर मग आम्हाला काय म्हणजे ट्रान्सपोर्ट नव्हता तिथून, एस टी होती दीडची होती, पण आम्ही त्याची वाट नाही बघितली. आम्ही सरळ इथे द्वारकाला हायवेला आलो, शिर्डीमध्ये द्वारका सर्कल आहे तिथे हायवेला आलो. एक प्रायव्हेट गाडी आणि टी परमिट दोन्ही निघतात तिथून Mumbai ला यायला. सो ठाण्यापर्यंत आम्हाला यायला एक गाडी भेटली, त्याने चारशे रुपये घेतले आणि तसं आम्ही आणि मी आलो तिथे. असा काहीसा प्रवास होता आपला या जर्नीचा. सो आपण कमेंट करा नक्की कसा वाटला. आणि ही माझी फर्स्ट ट्राय होती, मी कुठेतरी असं पब्लिक ट्रान्सपोर्टने फिरतोय, फर्स्ट टाईमच म्हणावं लागेल. आणि नाशिकमध्ये तर मी पहिल्यांदाच गेलो आणि पहिलं आपल्याला काय एवढं म्हणजे नाशिकचं सगळं असं माहिती आहे, व्हिडिओ वगैरे बघितले, पण जाऊन सर्व फिरणं आणि मग येणं हे खूप फरक आहे याच्यामध्ये आणि व्हिडिओमध्ये बघणं. सो अशा प्रकारे मस्त ट्रिप झाली. एका दिवसात दोन दर दोन ठिकाणांचे आपल्या दर्शन झाले आणि बारा ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणजे Trimbakeshwar, तिकडे महत्त्वाचं दर्शन झालं. गर्दी होती कारण विकेंड. आणि जर तुम्हाला आणि एक महत्त्वाचं म्हणजे जर लहान मुलांना घेऊन जात असेल ना तर प्लीज तुम्ही स्वतः सुट्टी काढा मंडे टू फ्रायडेमध्ये आणि मग जा, कारण गर्दीमध्ये खूप हाल होतात लहान मुलांचे. एवढा वेळ उभं राहणं, परत त्यांना घेऊन राहणं, परत ती लोकं तेवढे राहिले पाहिजे. सो मला आजूबाजूला येत असेल आवाज, जीवन खूप दंगा करतोय.
सो चला तर आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन. आणि नवीन चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोवर बाय बाय. आणि आज माईक वापरला आहे, ॲक्शन कॅमेऱ्याला आपल्या कनेक्ट करून वायरचा माझ्या माझ्याकडे होता पहिला. सो सांगा मला कसा आवाज येतो आहे, वेगळा काय आवाज येतो आहे का? मी चेक तर केला पण एकदम परफेक्ट आवाज येतो आहे, त्याच्यामुळे म्हटलं माईकच लावूया आज. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोवर बाय बाय, धन्यवाद.